स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. गोव्यामध्ये काल रात्री एका नाईट क्लबला लागलेल्या आगीत 25 जणांचा होरपळून मृत्यू झालाय. उत्तर गोव्यातल्या अरपोरा इथल्या नाईट क्लबमध्ये रेस्टॉरंटमध्ये सिलेंडरचा स्फोट होऊन ही आग लागली आहे. रात्री 12 वाजेच्या सुमाराला ही आग लागली. आगीची माहिती कळताच पोलीस आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. काही वेळानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. या आगीतल्या मृतांमध्ये या रेस्टॉरंटमधल्या किचन कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. यामध्ये 3 महिलांचा देखील समावेश आहे. तसंच काही पर्यटकांचा देखील मृत्यू झाल्याची शक्यता व्यक्त होत आहे. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी तातडीनं घटनास्थळाला भेट दिली आहे आणि मदत करायची माहिती दिली आहे. या घटनेची संपूर्ण चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा केली जाईल असा इशारा प्रमोद सावंत यांनी दिला आहे.
जो आज क्लब में जो इंसिडेंट्स हुआ, अनफॉर्चुनेट इंसिडेंट्स, इस तरह का इंसिडेंट्स कभी नहीं होना चाहिए. गोवा जैसे टूरिज्म स्टेट में कुछ जो इलीगल्स या विदाउट परमिशन इस तरह के जो चलाते हैं या और इसी में जो फायर इंसिडेंट्स हुआ, इसी के कारण यहाँ पे जो उनके स्टाफ और एक 3-4 टूरिस्ट जो अंदर थे, यानी 2-3 यानी उनको जल के हुआ, बाकी लोग because of the suffocation उनकी डेथ हो गई. ऑल टुगेदर 23 लोगों की डेथ हो चुकी है. जिनकी डेथ हो चुकी है उनके प्रति संवेदना मैं व्यक्त करता हूँ. गोवा सरकार की तरफ से पूरी उसकी इंक्वायरी की जाएगी और जो जो कल्प्रिट इसमें है, जो उनको बिहाइंड the bars KIA जाएगा.
या आगीत झालेल्या जीवितहानीबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलंय. उत्तर गोव्यात झालेल्या या घटनेमुळे आपल्याला अतिशय दुःख झालं असून या घटनेतील पीडितांच्या कुटुंबियांसोबत आपल्या सहवेदना आहेत आणि त्यांना या दुःखद प्रसंगातून सावरण्याचं बळ मिळू दे असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सांगितलं आहे. या घटनेमुळे अतिशय दुःख झालं असून ज्यांनी या आगीत आपल्या प्रियजनांना गमावलं आहे त्यांच्यासोबत माझ्या सहवेदना आहेत असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आहे. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याशी आपण बोललो असून राज्य सरकार पीडितांना सर्वतोपरी मदत करत आहे असंही पंतप्रधानांनी समाजमाध्यमावरून सांगितलं आहे. मृतांच्या वारसांना 2 लाख रुपये तर जखमींना 50,000 रुपये मदत देण्याची घोषणा पंतप्रधान कार्यालयानं केली आहे. साऱ्या जगात.